तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी जिल्ह्यामध्ये आलेला आहे. तर परभणी जिल्ह्याचा खंडोबा म्हैस बाजार म्हणून खूप परिचित बाजार आहे. तर आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 गुरुवार मित्रांनो, हा आठवडी म्हैस बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी आता तुम्हाला पूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ जास्त करून शेअर करा मित्रांनो. आपले 27,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर अशा सपोर्ट करीत राहा मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण मराठवाड्यातले आणि महाराष्ट्रातले व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel पाहायला भेटणार आहेत. आणि आपल्या चॅनल खूप व्हिडिओ टाकलेले आहेत मित्रांनो, तुम्ही जाऊन पाहू शकता. या ठिकाणी मी यांच्या दावणी मालकाचं नाव काय आहे? दावणीच्या मालकाचं नाव काय? बबू शेठ का? बबू शेठ मित्रांनो यांच्या दावणी आलेला आहे. यांच्या दावणीला पण खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. तर या ठिकाणी टॉप क्वालिटीच्या म्हशी आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. गिरजा सोडता का? कोणाची दावणी कोण आहे इथं? सोडता का म्हैस? क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. चला व्हिडिओ कोण नवीन असेल तर व्हिडिओ लाईक करा. चला मित्रांनो, संपूर्ण मित्रांनो गाडी आहे, गुजरातची गाडी आहे मित्रांनो.
गुजरातचा माल आहे. गुजरात.
यांचं तुमचं नाव काय सांगा? हा, फोन नंबर सांगा तुमचा.
शेख.
हा हा.
नंबर 8668 228307.
तर म्हशीची किंमत थोडी शोधे कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
तर मित्रांनो चांगले व्यापारी आहेत. कुठून गाडी आलेली आहे आता तुमची?
गुजरात, जुनागड.
गुजरातून गाडी आलेली आहे मित्रांनो. यांच्यापाशी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. संपूर्ण म्हशीची किंमत आणि तुम्हाला चला दिसत नाही बरोबर. ठीक आहे मित्रांनो, थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आहे. तर लाईव्ह व्हिडिओ मित्रांनो आज आपला 2 घंट्यात लाईव्ह स्ट्रीम होणार आहे. आता मी बबलू शेठ यांच्या दावणी आलेला आहे. यांच्या दावणीच्या संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. गुजरातून गाडी आलेली आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. समोर ओढा काका, समोर ओढा मित्रांनो. गिरजापूरमध्ये म्हैस आहे, तिकडे समोर ओढा. पाठीमागे तुम्हाला अड्यालची क्वालिटी दाखवतो आणि किंमत पण विचारतो. चला लावूया मित्रांनो. कोणाला व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ चॅनल कोणाला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पाठीमागे अड्यालची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. चला लावूया मित्रांनो, 2 मिनिटं व्हिडिओ झालेला आहे. आज 2 घंट्याचा व्हिडिओ होणार आहे. किंमत काय ठेवली याची?
2 लाख.
2 लाख रुपये किंमत आहे. किती महिन्याची लागलेली आहे?
गेलेली.
दिलेली आहे खाली आहे आता वगैरे आहे मित्रांनो. याच्या खाली दूध काय चालू आहे?
10 लिटर.
हा, 10 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. एका टायमाला का दोन टायमाचे मित्रांनो?
हा, एका ना दोन टायमात.
थांबा, एका जागा थांबा. दोन टायमाचे मित्रांनो 10 लिटर दूध चालू आहे. किती वितान आहे म्हणली? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. तर मित्रांनो 72 लोक लाईव्ह आलेले आहेत, लावूया. 10 लिटर दूध चालू आहे. किंमत किती म्हणली?
2 लाख.
2 लाख रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो याची. कमी जास्त होईल. तर बांधा, दुसरी सोडा. चला मित्रांनो लावूया. तुमचा काय प्रश्न असेल कमेंट करा. शिंदे दिसत नाही का बरोबर? तो नेटवर्क प्रॉब्लेम आहे. चला मित्रांनो, 150 लोक लाईव्ह आलेले आहेत, लावूया मित्रांनो. हा चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता यांच्या दावणी आलेली आहे, यांच्या दावणीच्या संपूर्ण म्हशी काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आलेली आहे. गिर जाफरच्या म्हशी आहेत या ठिकाणी. चला बरोबर दिसते, दिसत नाही का? चला मित्रांनो, थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आहे. रात्रपासून पाऊस चालू असल्यामुळे मित्रांनो थोडं चिखल खूप झालेला आहे बाजारामध्ये. चला मित्रांनो लावूया. दिसतंय का आता बरोबर?
चला लावूया मित्रांनो, 2 घंट्याचं लाईव्ह स्ट्रीम होणार आहे. संपूर्ण खंडोबा म्हैस बाजार तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ही पण मित्रांनो गिर जातीची वगैरे आहे, गिर जातीची आहे. बाय किंमत काय ठेवली याची?
तिची 1,65,000.
1,65,000. किती वितान आहे?
दुसऱ्या
दुसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, अडल्टची पण क्वालिटी एकच नंबर आहे. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. विल्ली का गावाने विल्ली का? हिच्या खाली काय आता वगैरे?
मग
दूध काय चालू होईल आता? 10 लिटर दूध. मित्रांनो हिचं पण 10 लिटर दूध चालू आहे. नंबर आहे का आकाश? तर ठीक आहे, नंबर पण विचारतो. तर किंमत मित्रांनो कमी जास्त होईल सौद्यामध्ये. क्वालिटी एकच नंबर आहे. किती विताना म्हणली? दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो नवट वगैरे आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता माझा. तर लावूया मित्रांनो, कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. का मागलचा गुरुवारचा व्हिडिओ टाकलेला आहे, 1,57,000 लोक लाईव्ह आले ते. तर आज पण मित्रांनो 2 घंट्याचा लाईव्ह स्ट्रीम होणार आहे. संपूर्ण या दावणीच्या म्हशीची किंमत काय तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करतो. दादा हिची किंमत काय सांगली?
कोणती?
हिची एक एक किती?
हिची 1,45,000. 45.
1.45 किंमत सांगली.
गाभण आहे.
आणि गाभाने किती महिन्याची लागलेली आहे?
आज यायला 10-15 दिवस कच्चे.
10 दिवस घे मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आणि हिची काय ठेवली किंमत?
हिची 1.5.
1,05,000 का?
65.
65,000. सॉरी मित्रांनो, 1,65,000 किंमत आहे.
गाभण आहे, 2-3 दिवस
गाभण आहे, 2-3 दिवस घेणे. अडलची क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे, नवट वगैरे आहे. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
86 68 22 83 07.
हां, किंमत थोडी कमी जास्त होणे सध्यामध्ये. तर यांच्यापाशी मित्रांनो नाव काय म्हणले तुमचं?
शेख बब्बू.
शेख बाबू का? तर यांच्यापाशी मित्रांनो तुम्ही या, चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्यासाठी म्हशी उपलब्ध करून देता तुम्हाला. किंमत कमी जास्त होईल. ठीक आहे. तर मित्रांनो खूप मोठा म्हैस बाजार भरलेला आहे या ठिकाणी. पाऊस चालू असल्यामुळे जास्त काय शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या नाहीत, पण आले तर चांगल्या क्वालिटी आलेल्या आहेत. तर संपूर्ण तुम्हाला मी तर या ठिकाणी मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी संपूर्ण व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत. तर संपूर्ण व्यापाऱ्याच्या म्हशी तुम्हाला आज दाखवतो आणि शेतकऱ्याच्या पण खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत, त्याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे. आज ठीक आहे 2-3 वाजता मित्रांनो शेतकऱ्याच्या म्हशीचा व्हिडिओ येणार आहे. तर चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर यांच्या दावणीच्या मित्रांनो म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. कोण आहे दावणी तुमची आहे का? ठीक आहे मित्रांनो, यांचं नाव काय तुमचं?
पुणे हे बापू
बनवू का व्हिडिओ?
तुमचं सांगा ना.
चला मित्रांनो, या ठिकाणी मित्रांनो ही पण दावण खूप चांगली आहे. या दावणीच्या तुमची आहे का? तर मित्रांनो ही पण खूप चांगली दावण आहे. याच्या दावणीला पण खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. तर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण म्हशी काय व्यापारी म्हशी व्यापारी यांच्या म्हशीत काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तुमची आहे का? नाव सांगा दादा, नाव काय? अजय कुणे यांच्या दावणीला आलेल्या आहे मित्रांनो. यांच्या दावणीला पण खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. तर तुमच्यापाशी जाफर आणि मुरा आहे का? फक्त जाफर का? जाफर मित्रांनो, या जाफरदाच्या म्हशी या ठिकाणी या दावणीला आहेत. तर संपूर्ण या म्हशीची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. येतो का? एक मिनिट, मला किंमत सांग फक्त.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, या इथून मी मित्रांनो सुरुवात करतो.
हे संदीपराव, संदीपराव, माहिती माहिती सांगायची थोडी.
तर किंमत काय सांगली? किंमत सांगा ना, पाठीमाग किंमत सांगा ना फक्त.
सांग, माहिती सांगायची फक्त आम्हाला सांगा ना जरा. फेमस होतो जरा तो लाईव्ह मध्ये येतो.
चला मित्रांनो, लाईव्ह या. 2 घंटे लाईव्ह स्ट्रीम होणार आहे. सांगा सांगायला का तुम्ही सांगायला या? तर काका, तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण गंगाराम खुने.
तर किती म्हशी आहे तुमच्यापाशी आता सध्या?
20.
विक्री आहेत ना सगळे? तर मित्रांनो, व्यापारी आहेत, परभणीचे आहे ना तुम्ही?
हो.
मित्रांनो, इथले परभणीचे आहेत. तर लाईव्ह आहे मित्रांनो, 133 लोक लाईव्ह आलेले आहे. आज 2 घंट्याचा व्हिडिओ होणार आहे. आणि मागलचं मित्रांनो लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे, 1,57,000 लोक लाईव्ह आलेले आहेत. तर मित्रांनो, हे चांगले व्यापारी आहेत. तर यांच्यापाशी संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि यांच्यापाशी मित्रांनो जाफर जाफर जातीच्या वगैरे भेटून जातील तुम्हाला. तर काका, याची किंमत काय ठेवली?
हिची किंमत आहे 180.
1,80,000 रुपये किंमत ठेवली मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. किती वितान आहे काका ही?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान वगैरे आहे. चला मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तिसऱ्या वितान वगैरे आहे. दूध काय चालू होतं आधीच्या विताला? 12 लिटर दूध दिलेलं आहे. तर क्वालिटी पण पाहू शकता, अडलची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. चला मित्रांनो, 250 लोक लाईव्ह आलेले आहेत. लाईव्ह या. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. खूप मोठ्या मापाची जाफर म्हैस आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता. चला लाईव्ह या मित्रांनो. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनल साहेब शेळ्या दाखवा. तर शेळ्याचा व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो. जास्त का बाजार भरलेला नाही, रात्रपासून पाऊस चालू होता. काकाची किंमत काय चांगली?
हिची 170.
1,70,000 किंमत चांगली. किती वितान आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान वगैरे आहे. आणि आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे?
तिनं आधीच दूध केलेलं आहे 14 लिटर दूध.
14 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. 14 लिटर एका टायमाचा का दोन टायमाचा?
दोन टायमाचं.
दोन टायमाच 14 लिटर दूध दिलेलं आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
दाम 2 लाख सांगायचा.
तर किंमत कमी जास्त होईल ना?
हा, थोडी होईल.
काकाची किंमत काय ठेवली?
हिचे 160.
1,60,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. तर आडलची क्वालिटी पाहू शकता, 1,60,000 किंमत आहे. तर काका, किती वितान नाही?
तिला 13 लिटर दूध चालू आहे.
13 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आणि किती वितान आहे म्हणले?
ती तिसऱ्याने.
तिसऱ्या वितान आहे. आणि याची काय किंमत सांगली?
तिचे सांगत 140.
1,40,000 मित्र. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. 1,40,000 रुपये किंमत सांगाल तिची.
गुजरातच्या म्हशी आहेत.
गुजरातच्या म्हशी आहेत. तर किंमत कमी जास्त होईल ना? दूध काय चालू होतं हिला आधीच्या विताला? हिच्या खाली काय आता वगैरे आता इलेले आहेत संपूर्ण?
बघा रे.
हा, येलेले हे का मास.
इलेले असले सांगा लगेच. तर मित्रांनो, पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. चला मित्रांनो, लाईव्ह या. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. 2 घंटे लाईव्ह स्ट्रीम होणार आहे. संपूर्ण तुम्हाला खंडोबा म्हैस बाजार या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. पण चॅनल पण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. काका, याची किंमत काय ठेवली?
हिची 31.
1,31,000 किंमत आहे मित्रांनो. तर याच्या खाली काय आता सध्या वगैरे आहे? दूध काय चालू आहे आता? 12 लिटर दूध चालू आहे एका दोन टायमाचं मित्रांनो. किंमत या संपूर्ण म्हशी किंमत थोडी सौद्यामध्ये कमी जास्त होईल. काका, याची किंमत काय म्हणली?
हिची 170.
1,70,000. आणि दूध काय चालू होईल?
तिला 16.
हिच्या खाली काय खाली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता हॉटेलची, एकच नंबर क्वालिटी आहे.
चल लावूया. याची काय म्हणली काका किंमत?
ती सांगायला 55.
55,000 का? 1.55. मित्रांनो, 1.55 किंमत सांगायला तर क्वालिटी पाहू शकता अडलची, एकच नंबर आहे. चला मित्रांनो, तुमचे काय प्रश्न असेल कमेंट करा आणि कोणती तुम्हाला या दावणीची म्हैस पाहिजे असेल तर नंबर लगेच शेवटला विचारतो. किती म्हणली का याची किंमत? 1.60 का?
61.
1,60,000 आहे. आणि याची काय म्हणली किंमत?
61 सर.
राहू दे, बसू द्या, बसू द्या. हिची पण 1,60,000 किंमत आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. हिला दूध काय चालू आहे काका?
हिला सध्या आहे 12 लिटर.
12 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. चल लावूया. विल्ली का? हिच्या खाली काय काका?
अरे
खाली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. अडलची पण क्वालिटी पाहू शकता तुम्ही. चला मित्रांनो, तुमचे काय प्रश्न असेल तर कमेंट करा. एकच नंबर वगैरे आहे. तर काका, तुमचं नाव सांगा पुन्हा,
लक्ष्मण गंगाराम खुने.
फोन नंबर सांगा तुमचा.
सर गाडा बरं त्याच्यातून फोन नंबर काय तो लक्षात नाही.
सांगा ना.
तर मित्रांनो, पाहू शकता यांच्या दावणीच्या खूप चांगल्या म्हशी आहेत. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर संपूर्ण म्हशी किंमत सौद्यामध्ये कमी जास्त होईल.
वासरू वासरू खाली.
चला लावूया मित्रांनो.
चॅनल कोणचं आहे?
दादा मग चालेल. आकाश सूर्यवंशी आहे.
आकाश सूर्यवंशी.
हा, युट्यूबला.
युट्यूबला कशाला लाईव्ह आहे?
चल लावूया मित्रांनो. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. नंबर नाही काका तुमच्याकडे? तर पाहू शकता या ठिकाणी पण सौदे चालू आहेत मित्रांनो, खूप सौदे चालू आहेत. चला, प्रत्येक कालाने तुमचं पण आमच्या चॅनल स्वागत आहे. तर लावूया मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एकच नंबर आहे. संपूर्ण म्हैस बाजार तुम्हाला एवढ्यामध्ये पाहायला भेटणार आहे. चॅनल कोणी नवीन नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. 28,000 सबस्क्राईब कंप्लीट झाली आहेत आपली.
हा बोला.
98 91.
98 91.
हां हां, बंद झाला द्यायचा.
बंद झाला का? तर मित्रांनो, एक मिनिट थांबा.
हे घ्या सर, हे आमच्या भावाचा 94 20 81 68 60.
हां, सांगा. 94 20 81 68 60. मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काका, थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
हा.
तर यांच्यापाशी 12 महिने म्हशी असतात तुमच्यापाशी.
12.
मित्रांनो, हे दावण आहे यांची, परभणीमध्ये सर्वात मोठी दावण असते. या दावणीला तुम्ही भेट द्या.
हे बाहेरले आपल्यासाठी.
तर प्रत्येकाने कमेंट केलेली आहे, 30,000 आपले सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होणार आहेत. तर पाहू शकता या ठिकाणी खूप चांगला बाजार भरलेला आहे. हे पद्धत मित्रांनो व्यापारीच दावण आहे. तर संपूर्ण तुम्हाला म्हशीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करीत असतो. प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला कसा बाजार भरलेला आहे, कसे व्यवहार असतात ते तुम्हाला संपूर्ण दाखवत असतो मित्रांनो बाजारामध्ये. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत या ठिकाणी. तुम्हाला संपूर्ण व्यापाऱ्याच्या म्हशी मी दाखवत आहे. चला या मित्रांनो. समोर पाहू शकता मित्रांनो, आता या ठिकाणी पण व्यापाऱ्याची दावण आहे. यांच्या दावणीला खूप चांगल्या क्वालिटी म्हशी असतात. चला मित्रांनो,
समोर हे आले असते, पैसे आले असते, पण हे बुवा काय लागलं होतं?
तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर संपूर्ण मित्रांनो आज या खंडोबा म्हैस बाजार तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर एक 2 घंटे लाईव्ह स्ट्रीम होणार आहे. तर मित्रांनो आपले 27,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. किंमत सांगता का
1,80,000. दोन त्याचे एक ऐंशी, त्याचे 2 लाख रुपये.
हिचे का मित्रांनो? हिचे का 2 लाख का?
2 लाख.
2 लाख रुपये किंमत आहे. किती विताने दादा ही?
दुसऱ्यानं.
दुसऱ्या विताने. आणि दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
तर 10-10 लिटर देईल तिच्यानं.
मित्रांनो 10-10 लिटर दूध काढलेलं आहे हिचं. आणि का दादा हिची काय किंमत सांगली?
त्याचे 1,45,000.
1,45,000. आणि किंमत कमी जास्त होणार किंमत सौद्यामध्ये.
होती ना.
तर आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे ना
त्यानंतर 10 लिटर देईल ती.
मित्रांनो? पाहू शकता 10 लिटरच्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आधी दावणीला भेटून जातील तुम्हाला. जाफरमध्ये आहेत ना सगळ्या? तर याची काय म्हणली किंमत?
जाफर जाफर. त्याचे 2,05,000.
2,05,000 किंमत सांगली. आज विलेले आहेत का गाभण सगळे?
गाबण्या गाबण्या.
गाभण आहेत मित्रांनो. तर किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. तर दूध काय दिले दादा ना? दूध काय दिलेलं आहे आधीची त्याला?
10-10 लिटर देते त्यानं.
10-10 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्हाला. एका मिनिटात क्वालिटी दाखवतो तिची.
म्हैस कशी आहे ते?
2,10,000 ना?
2,10,000.
2,10,000ची मित्रांनो वगैरे आहे. क्वालिटी पाहू शकता अडलची. चल लावूया.
कलकल द्या ना नंबर सोना.
अडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे मित्रांनो.
इमानदार म्हैस कोणती आहे ती?
चल लावूया मित्रांनो. तर तिची काय सांगली शेवटची?
2.5 लाख.
2.5 लाख रुपये किंमत सांगायला. आणि किती होता नाही?
समोर.
तर मित्रांनो लावूया. कुठं आहे? कुठे वगैरे तुमची आहे का? या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. लावूया मित्रांनो. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. 15 मिनिटात व्हिडिओ झालेला आहे. या ठिकाणी मी सुभाष यांच्या दावणी आलेला आहे. यांच्या दावणीला पण खूप चांगले सौदे असतात आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो, गॅरंटीच्या म्हशी असतात. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. चल लावूया. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा. कोणत्या दावणीवरची कोणती म्हैस पाहिजे असेल तर मला लगेच कमेंट करा. लावी तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. चला मित्रांनो लावूया. किंमत काय सांगली? किंमत कशी?
मित्रांनो, 1.5 लाख रुपये किंमत सांगायला तर किती होत्या नाही? दुसऱ्या वितान वगैरे आहे. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. मग काय चालेल?
हाँ
विकली का?
देख लो
नहीं नहीं, कर बोल के लगा मुंदा पाड़ों बहुत मारो गप्पे, ज्यादा नको मारो।
क्या दो बातें में करके देने का क्या ज्यादा का उसको बोल बोल करने का उसका दोन राहिले बापू.
समझा? हाँ, बातों की मजा आती है, ऐसा नहीं आती।
हो
तो देख, अच्छे घर को जाने ना आते, रोजी कसम एक रुपया नफा नहीं मिले तो दे दूंगा, गरीब आदमी को जारी ना हो तो दे रहा मान रहा बाप को। देख तुम्हारा
दादा ये तुम्हारी कीमत वास्ते बोल रहे हैं हम,
तुम बोले ईमान से देने की बोलो।
तुम्हारी ईमान से बोले ना तुम इसके वजह से
चला मित्रांनो लावूया. तुमचे काय प्रश्न आहेत कमेंटमध्ये सांगा, संपूर्ण तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. चला मित्रांनो लावूया. पाहू शकता रात्रीपासून पाऊस चालू असल्यामुळे संपूर्ण चिखल झालेला आहे खाली. तर यांच्या दावणीला पण खूप चांगल्या म्हशी असतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची. काय नाही. चला मित्रांनो लावूया. कोणाला कोणती कोण्या दावणीची म्हैस पाहिजे असेल तर कमेंट करायला लगेच तुम्हाला किंमत पण विचारतो. आणि शेतकरी हो सौदा चालूच नाही सौदा. चल लावूया मित्रांनो. हो चल लावूया मित्रांनो. आपले 27 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर संपूर्ण तुम्हाला या परभणी खंडोबा म्हैस बाजार तुम्हाला लाईव्ह पाहायला भेटणार आहे. समोर पाहू शकता सुभाष भाऊ यांच्या दावणीचा सौदा चालू आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
ये दे दूं क्या बंडल काट के?
तर मित्रांनो या म्हशीचा सौदा चालू आहे, पाहू शकता तुम्ही. क्वालिटी एकच नंबर आहे. चला लावूया. तुम्हाला या व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा.
और नहीं मेरे मालिक नहीं, मेरे नहीं मेरे दादा नहीं, हजार तो की कीमत है, तुम पकाएंगे कि दूसरा खाएगा? वो ज्यादा लकड़ियाँ खा रहा देखो.
1.34 तेरे लिए होगा तो बोलिया मेरे, एक भी रुपया कम नहीं होगा तेरे लिए, बटा तो लेना नहीं तो छोड़ देना, वो भी आ गई तेरे लिए।
हाँ
तू गपचूप बोला, गरीब आदमी काम
बोल जा ना क्या बापू, कहने कहने देखिए
समोर मित्रांनो पाहू शकता सौदा चालू आहे.
नहीं आती मेरे दादा, ये किसको नहीं आती?
चला लावूया लाईव्ह. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.
1,33,000 रुपये.
1,33,000 रुपये शेवट किंमत सांगली मित्रांनो. पाहू शकता समोर 1,33,000 यापर्यंत किंमत सांगलेली आहे.
फिर दिल पते बोला ना.
चल, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.
मालकाची ती किंमत आहे म्हणून घ्यायची आपल्याला.
हे बघा, जाऊ द्या. 1 लाख
तुम्ही सौदा चालू दिली तेव्हा ठोकली. नको म्हणलं काय नाही त्याच्यामध्ये.
आली का? कुठे बघा, शेतकऱ्याची आहे का?
शेतकऱ्याचं सगळं तेच
कोणीकडे गेले?
हा हा इकूच ना बालू, इकूच इकूच नाही का काय तू मला काही बी.
हां, तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी काका तुमची वगैरे दिली ना ती?
आपले जवळ.
तर मित्रांनो पाहू शकता आता मी काकाच्या दावणी आलेला आहे. काका तुमचं नाव सांगा मला एकदा.
बालासाहेब मोहनराव सोळंके.
तर परभणीच्या व्यापारी आहे ना तुम्ही? तर मित्रांनो यांच्यापाशी चांगल्या क्वालिटीच्या वगैरे तुम्हाला भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता आडेलची, गिरजापूर आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आडेलची, एकच नंबर आहे. तर मागालचे व्हिडिओ काकाचे खूप टाकलेले आहेत आपण, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आपलं चॅनल खूप मोठी शोध झालेली व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता मित्रांनो. तर मी वसमत तालुक्यातून आहे मित्रांनो. वसमत तालुका आमचा तालुका आहे, माझं गाव मित्रांनो, मी सातेफलचा आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. इकडे घ्या. इकली काही दिली का? केवढं दिली काका? मित्रांनो 1,09,000ला मित्रांनो या वगैरे सौदा झालेला आहे.
6 दात पिल्लू आहे.
6 दातामध्ये पहिला रो का?
दुसऱ्यानं
दुसऱ्या विताने आधीच्या दूध का दिलेलं आहे?
8 लिटर. 8 लिटर.
तर 8-8 लिटर दूध काढलेलं आहे. तुम्ही घेतली का?
नाही मामा या दूधवाले मामा विश्वनाथ जनार्दन पाळवदे, झोला गाव, झोला.
तुमचं नाव काय? कुठलं आहे तुमचं गाव? म्हणजे गंगाखेड तालुक्यामधून मित्रांनो या ठिकाणी बाजारामध्ये आलेले आहे.
गंगाखेड तालुका.
तर केवढं घेतली म्हणजे 1,90,000 का?
हा, 1,90,000.
1,90,000ला मित्रांनो म्हैस घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही यांच्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात. कुठे गेले?
ते बालू आहे बालू.
तुझा फोन नंबर सांगा मला.
9022582812.
तर मित्रांनो कोणाला अशा क्वालिटीच्या वगैरे पाहिजे असेल, पहिल्या वितरण दुसऱ्या वितरण पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चल लाईव्ह आहे मित्रांनो, कोण चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर खूप टाईम झालेला आहे मित्रांनो, 1:37 मिनिटं झालेले आहेत. तर एक घंटाच व्हिडिओ करतो लाईव्ह. आणि मित्रांनो इथून जायचं मला दुसऱ्या गावाला जायचं आहे, त्या ठिकाणी मी जातो. काका किती राहील तुमच्या आता म्हशी? ही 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 केवढं दिली?
नाही, ही 1.10ला.
1.10ला दिली ती.
1,10,000ला मित्रांनो म्हैस दिलेली आहे. काकाने ही पण दिलेली आहे. काका ही तुमची आहे का?
हिची काय म्हणली? ही नाही का?
दुसऱ्याची.
तर काकाने मित्रांनो दोन्ही पण म्हशी विकलेले आहेत. तर कोणाला चांगल्या क्वालिटीचा म्हशी पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. तर पुढच्या हप्त्यामध्ये तुम्ही फोन लावा, तर तुम्हाला भेटून जाते मित्रांनो. कमी जास्त किंमत करा.
हो हो होते.
तर आपलं नाव सांगा आकाश सूर्यवंशी यूट्यूबचं, तर कमी किंमत कमी जास्त होईल. या ठिकाणी पण खूप मित्रांनो चांगली दावण आहे. व्यापाराची ही पण दावण आहे मित्रांनो. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर असते. तर काकाची दावण आहे मित्रांनो, यांच्या दावणीला पण खूप चांगल्या म्हशी असतात. तर चांगल्या क्वालिटीच्या कोणाला म्हशी पाहिजे असेल तुम्ही यांच्या दावणीला द्या. काका,
हे अशी अशी म्हणजे
काका तुमचं नाव सांगा मला.
बबन तानाजीराव जंगाले.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
8605904090.
तर आज आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये किती म्हशी घेऊन आले?
चार म्हशी आणल्या.
4 म्हशी आणले आहेत मित्रांनो, व्यापारी आहेत. तर चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याला म्हशी पाहिजे असेल तर उपलब्ध करून देतात. तर तुमचा फोन नंबर सांगा मला एकदा. हो हो.
8605904090.
तर किती म्हटल्या म्हशी आणल्या?
चार.
4 आणल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. हिचं काय सांगली काका किंमत?
तिचे सांगितले 1,10,000. 10 लिटर दूध चालू आहे तिला.
1,10,000 रुपये. हिला 10 लिटर दूध चालू आहे ना?
हा, एका टायमाला 5-5 लिटर.
एका टायमाला मित्रांनो 5-5 लिटर दूध चालू आहे, दोन टायमाला 10 लिटर दूध चालू आहे. तर का किती वितान आहे?
8 दिवस झाले येऊन.
8 दिवस विलून झालेली आहे. आणि किती वितान आहे?
दुसऱ्या ना.
दुसऱ्या वितान वगैरे आहे नवाटा मित्रांनो. गावरानमध्ये का येते का? गावरान आहे का? गावरानमध्ये आहे. तर 10 लिटर दूध चालू आहे. तर काका याची काय किंमत सांगली?
ही जाफर हिची 140.
1,40,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकाच नंबर आहे.
कच्चं दूध चालू आहे 4-4 लिटर.
कच्चं दूध मित्रांनो 4-4 लिटर दूध चालू आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता, वगाराच्या खाली आहे. तर का हिची काय सांगली किंमत?
तिथे सांगितलं 1,60,000. 8-8 लिटर दूध देती.
1,60,000 रुपये ना?
हो.
1,60,000 रुपये किंमत सांगायला. आणि अडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दोन टायमाचे 16 लिटर प्लस झालेली म्हैस आहे.
16 लिटर.
जाफरमध्ये येते ना मित्रांनो, प्युअर जाफरमध्ये येते.
जाफर जाफर.
अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. 1,60,000 ना? 1,60,000. किती वितान आहे?
तिसऱ्या ना.
तिसऱ्या वितान वगैरे मित्रांनो, व्यापाऱ्याची वगैरे ही. तर काका तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
8605904090.
तर मित्रांनो कमेंट आलेली आहे, राम राम भाऊ, आज कुठला बाजार आहे? तर मित्रांनो हा बाजार परभणी जिल्ह्याचा बाजार आहे, तालुका परभणी, जिल्हा परभणी. परभणीचा खंडोबा म्हैस बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे. तर आज मी या बाजारामध्ये आलेला आहे. तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पण खूप चांगल्या व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत. संपूर्ण तुम्हाला व्यापाऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर समोर पाहू शकता व्यापाऱ्याच्या दावण आहेत मित्रांनो. आणि शेतकऱ्याच्या म्हशी मित्रांनो, इथून संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी आहेत. ठीक आहे. सागर यांनी कमेंट केलेली आहे, गायचा टाका व्हिडिओ साहेब. ठीक आहे, गायचा व्हिडिओ बनवलेला आहे. गायचा पण व्हिडिओ आज आपला येणार आहे. आपला चॅनल 100% गायचा व्हिडिओ येणार आहे. आज परभणी खंडोबा गाय बाजाराचा व्हिडिओ 100% आपल्या चॅनलवर येणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ मी धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता हा, तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी काका आपले व्हिडिओ पाहतात. काका, गाव कोणतं आहे तुमचं? पिंपळगाव या ठिकाणचे काका आहेत. ते आपले रोज व्हिडिओ पाहतात मित्रांनो, आपले सबस्क्रायबर आहेत. तर मित्रांनो असे सपोर्ट करीत राहा. संपूर्ण तुम्हाला महाराष्ट्रात व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आम्हाला घ्या मध्ये.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, तुमचे नाव आहे का? तुमचं नाव तुमचं आहे का? तुमचं नाव सांगा.
नारायण गायकवाड.
तुमच्या आज किती म्हशी आणल्या तुम्ही?
दोन.
दोन आणल्या का? हे आहेत ना? तर यांच्या म्हशी आहेत मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. जाफरमध्ये येतात का गावरामध्ये येतात?
मुरा मुरा.
मुरामध्ये दोन येतात आणि ती जाफर आहे का? त्याची काय किंमत ठेवली तुम्ही?
1-1 लाख.
1 लाख, 1 लाख रुपये ठेवली का याची किंमत? ते किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. चला मित्रांनो, चॅनल कुठलं, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. कुठला बाजार आहे? हा परभणी जिल्ह्याचा खंडोबा म्हैस बाजार आहे. तर तिची किंमत काय ठेवली?
ते 15 मारली एक.
1,15,000 का? किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे. आणि दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
ह्याच्यात पाच पाच पाच.
5-5 लिटर दूध दिलेलं आहे ना? का दिलेलं दूध? 5-5 लिटर दिलेलं ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
93 29 95 50 43.
हां हां. तर किंमत कमी जास्त होईल ना? ती तुमची आहे का जाफर?
हो.
तिची काय किंमत ठेवली?
1.25 लाख मागायला.
1.25 लाख रुपये किंमत आहे. आणि दूध काय चालू होईल आता?
10 आहे.
10 लिटर दूध आहे. आणि याच्या खाली काय आता?
आले.
खाली आहे मित्रांनो. 10 लिटर दूध चालू आहे. एका टायमाला का दोन टायमाला? दोन टायमाच्या मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. हॉटेलची क्वालिटी पाहू शकता. चला लावूया मित्रांनो. या ठिकाणी संपूर्ण या साईडला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी आहेत. शेतकऱ्याच्या म्हशी एवढं बनवलेलं आहे. तर आज आपलं चॅनल येणार आहे 100%. तर तुम्ही पाहू शकता. चला लावूया मित्रांनो. कुठला बाजार आहे? परभणी जिल्ह्याचा खंडोबा म्हैस बाजार आहे. काय नाही, या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या म्हशी आहेत. उद्या बोर्डाचा बाजार आहे, शूट करा. ठीक आहे, धन्यवाद. करतो शुभम कमेंट केलेले आहे. बोर्डाचा बाजार आहे आणि अर्धापूरचा बाजार आहे मित्रांनो. अर्धापूर तालुक्याचा पण बाजार आहे उद्या. ते पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे चॅनलवर. मागलचा बोर्डा शेळी बाजारात मी व्हिडिओ टाकलेला आहे, जाऊन पाहू शकता. त्या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी आहेत आणि व्यापाऱ्याच्या म्हशी आहेत मित्रांनो. संपूर्ण या म्हशीची किंमत मी विचारलेली आहे. आज व्हिडिओ येणार आहे आपला. तर मित्रांनो, अर्धा घंटा व्हिडिओ करतो, खूप चिखल झालेला आहे. आभाळ पण खूप आलेला आहे. मला जायचं मित्रांनो, दुसऱ्या गावाला जायचं आहे, तिकडे जाऊन व्हिडिओ बनवायचा आहे. त्यामुळे मी लवकर व्हिडिओ बंद करतो आणि व्हिडिओ इथं समाप्त करतो मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर म्हशीची आहे. तर या ठिकाणी मित्रांनो क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशीची किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेली आहे आणि आज आपला व्हिडिओ येणार आहे. संपूर्ण म्हशीची किंमत विचारलेली आहे. तर प्युअर प्युअर वगैरे दाखवा. समोर पाहू शकता, मुरा आहे ना? मुरा मित्रांनो प्युअर वगैरे. किती वितान आहे? दुसऱ्या वितान वगैरे आहे. आधीच तो दूध का दिलेलं आहे काका? 6-6 लिटर दिलेलं आहे का? 6-6 लिटर दिलेलं आहे. प्युअर वगैरे मित्रांनो मुराचं क्वालिटी पाहू शकता वगैरे, एकच नंबर आहे.
अरविंद पाहू शकता समोर. किंमत काय ठेवली हिची?
वगैरे 31.
1,30,000 का? 1,30,000 किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. तर आधीची तर दूध काय म्हणली?
6-6 लिटर.
6-6 लिटर दूध दिलेलं आहे. हिची किंमत काय ठेवली?
ती किंमत 90,000.
90,000. गावरान म्हैस आहे मित्रांनो. हिचं काय दूध चालू आहे होतं आधीच्या त्याला?
इथं 4-4.
4-4 लिटर. हिच्या खाली काय आता?
रेड आहे, रेड आहे.
रेडी आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
7498981350.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, बिलकुल.
मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
कातनेश्वर.
तर मित्रांनो, एक कमेंट आलेली आहे. सोळंकी यांनी कमेंट केली आहे, शेतकऱ्याच्या म्हशीची किंमत विचारा, गिरीजा दाखवा. तुमचं शेतकरी व्यापारी या?
शेतकरी.
शेतकरी आहे मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे, पलीकडच्या मुरामध्ये येते. ते किती किंमत म्हणली?
1.30 म्हणायचे, कमी जास्त करून द्यायचे.
1,30,000 किंमत सांगायची मित्रांनो, कमी जास्त सौद्यामध्ये होईल. हिची 90,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. इथंच व्हिडिओ मी आता समाप्त करतो. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मित्रांनो, आपलं एक फेसबुकला पेज ओपन केलेलं आहे, Akash Suryawanshi Vlog म्हणून आपल्या चॅनलचे पेज ओपन केलेलं आहे. त्या ठिकाणी पण खूप चांगले व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या फेसबुक पेजला. तुम्ही जाऊन तिथे व्हिडिओ जाऊन पाहू शकता. आणि चॅनलला आता व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. असे तुम्हाला संपूर्ण म्हैस बाजार व्हिडिओ आपल्या Akash Suryawanshi YouTube channel पाहायला भेटणार आहे. थोडं मला काम आहे मित्रांनो, त्यामुळे इथे व्हिडिओ समाप्त करतो.